ठाणे शहरातील सी के पी हॉलमध्ये सध्या सी के पी फूड फेस्टचं आयोजन करण्यात आलं आहे. गेल्या बारा वर्षांपासून समीर गुप्ते यांच्या पुढाकाराने या सी के पी फूड फेस्टचं आयोजन करण्यात येतं. सी के पी गृहिणींच्या घरातल्या रेसिपीज या आपल्याला जर चाखायच्या असतील तर सी के पी हॉलमध्ये आपल्याला भेट द्यायलाच हवी, अशी माहिती या निमित्ताने समीर गुप्ते यांनी दिली.
नमस्कार, मी समीर गुप्ते, सी के पी फूड फेस्टचा आयोजक. गेली बारा वर्ष ठाण्याच्या सी के पी हॉलमध्ये सी के पी समाजाचा खाद्योत्सव म्हणजे सी के पी फूड फेस्ट आयोजित केला केला जात असतो आणि यावर्षी पण दहा, अकरा, बारा जानेवारी या तीन दिवसामध्ये सकाळी अकरा ते रात्री दहा वाजेपर्यंत सी के पी समाजाच्या पारंपरिक पदार्थांचा खाद्य सोहळा आयोजित केला आहे. ठाणेकरांच्या पसंतीस उतरलेला, सर्व खवय्यांनी नावाजलेला असा हा सी के पी फूड फेस्टिवल अनेकांना भावतो यासाठीच की इथे सी के पी समाजातले अनेक पदार्थ इथे उपलब्ध असतात आणि अस्सल खवय्यांना अजून काय पाहिजे? या सर्व खवय्यांना तृप्त करण्यासाठी आमच्या सी के पी समाजातल्या सुगरणी इथे त्यांच्या पाककलेचं एक सुंदर सादरीकरण इथे करतात आणि त्यातनं अनेक पदार्थ म्हणजे आमचं वालाचं बिरडं, मसुऱ्याची आमटी, वालाची खिचडी, कोलंबीचं लिपतं, मटण वडे असे अनेक पदार्थ सी के पी समाजाचे लोकप्रिय आहेत. असे सर्व पदार्थांचा आस्वाद घ्यायला अनेक ठाणेकर इथे येत असतात. आजपासून हा फेस्टिवल सुरू झाला आहे. या निमित्ताने मी तुम्हा सर्वांना या फेस्टिवलला येण्याचं आमंत्रण देतो. दहा, अकरा, बारा जानेवारी, सी के पी हॉल, ठाणे, नक्की या.
सी के पी फूड फेस्टची वाट बघणारे असंख्य ग्राहक असतात, जे फक्त आणि फक्त सी के पी फूडची वाट बघत असतात, सी के पी फूड फेस्टिवलची वाट बघत असतात. अशाच काही ग्राहकांशी आम्ही चर्चा केली.
पदार्थ टेस्ट करतोय. सी के पी फूड फेस्टिवलचं खूप नाव ऐकलं होतं, तर म्हणून आलो होतो टेस्ट करायला. तर सगळे एकदम मस्त पदार्थ दिसतात. अजून झाले नाही टेस्टिंग, पण दोन एकाच गाळ्याचं झालेलं आहे आता.
दहा, अकरा, बारा जानेवारी या कालावधीत सी के पी खाद्योत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. गेल्या बारा वर्षांपासून या सी के पी फूड फेस्टचं आयोजन करण्यात येतं. या ठिकाणी तुम्हाला वालाचं बिरडं, वालाची खिचडी, कोलंबीचं लिपटं, मटन वडे, मटन पाया सूप, त्याचप्रमाणे मटनचे विविध पदार्थ, कोलंबीची खिचडी, चिकन अ, लपेटा, त्याचप्रमाणे चिकन पॉपकॉर्न, मटनचे संदर्भातले विविध पदार्थ, खिमा, कलेजी दाबेली असे अनेक विविध पदार्थ या ठिकाणी चाखायला मिळतील. आम्ही काही स्टॉलधारकांशी चर्चा केली.
मी मधुरा देशपांडे. माझं मधुराज फूड वर्ल्ड हा आमचा मधुरा ब्रँड आहे. अ, माझं हे अकरावं वर्ष आहे सी के पी फूड फेस्टमध्ये पार्टिसिपेशन करण्याचं. अ, सगळ्या प्रकारचे ऑथेंटिक मसाले, पिठं आणि हे चिकनचं लोणचं आणि आमचं कोलंबीचं लोणचं हे सगळं होममेड आहे. हा गुळाचा साखरेचा खरवस आहे. माझ्याकडे तुम्हाला हे सगळं वर्षभर मिळणार आहे.
आपल्याकडे चिकन लिप्त, कोलंबीचं लिप्त, मटण रस्सा, चिंबोरी रस्सा आणि प्रॉन्स बिर्याणी आहे.
अ, नमस्कार, माझं नाव उमेश सुधीरचंद्र वैद्य. अ, माझ्या कंपनीचं नाव आहे मॉम्स रसोई. आम्ही सी के पी फूड फेस्टला आम्ही जवळजवळ नाही म्हटलं तरी नऊ वर्ष आम्ही रेग्युलरली स्टॉल लावतो आणि इथे येणाऱ्या लोकांना आणि लोक जे येतात त्यांचं मन तृप्त करण्याचं आम्ही नऊ वर्ष काम करतो. इथे येणाऱ्या प्र प्रत्येकाला आवडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये चिकनचा रस्सा आहे, कोलंबीची खिचडी आहे, चिकन चीज बॉल आहेत, पॉपकॉर्न्स आहेत आणि चिकन स्ट्रिप्स आहेत. यावर्षी आम्ही नवीन जे प्रकार केलेला आहे, त्याच्यामध्ये एक वडीचं सांबार म्हणून एक आहे.
तर मंडळी, C K P food fest पुन्हा एकदा आला आहे. दहा, अकरा, बारा जानेवारी या कालावधीमध्ये सी के पी हॉलमध्ये सी के पी फूड फेस्टचं आयोजन करण्यात आलं आहे. तुम्हाला अस्सल सी के पी पदार्थ खायचे असतील, तुम्ही खवय्ये असाल तर निश्चितपणे भेट द्या.